मगाशपासून बोलतोय थंडी आहे बाहेर नको, त्यांना जायचंय थंडीमध्ये. आता बसा बाहेर थोडा वेळ. ब्रावणे काय नाही नाही, आता घेत नाही आतमध्ये. थंडी वाजती ना, थंडी आहे ना, हां नाही घेत. बाबड्या काय कशाला जायचं होतं आत? काय काम होतं का? काय काम होतं? ए हिरो यायचंय काय बाबड्या? बसा आता आतमध्येच. शंभू गार लागतंय, गार लागतंय ना? हा लागतंय ना. हिंमत तरी आहे का बाबड्याच तिच्यापाशी जायला? असं लांबून फिरतोय, त्याला वर बसायचंय पण हिंमत नाही. यायचंय काय? यायचं आतमध्ये? ब्राउनी तिकडून काच आहे बाळा, काच आहे काच. इथे एवढं म्हणतोय नको नको नको, तर ऐकतेत का? हां काच आहे तिकडून, अँगल नाही तिकडून असा धरायला आणि चढायला. चोर आहेत तुम्ही, चोर. <laughs> आता बसा, आतच घेत नाही तुम्हाला. ब्रावणे आत नाही घेत तुला. तू पण गेली ना त्याच्यासोबत? हा नाही घेत. नाही नाही बाबा मला घ्या म्हणती. <laughs> ए बबड्या यायचंय, यायचंय का? यायचंय बाब ब्रावणे? हा म्हणते. कोणाला यायचंय? कोणा कोणाला यायचंय? हा तुला पण यायचंय का? मग तू पण गेलता ना? कोंडून घेतो, येऊनच देत नाही तुम्हाला आता. कसं होतंय बघितलं का? नुसतं म्हणलं गार लागतंय, जाऊ नका जाऊ नका, यात तिकडे गार लागतंय ना, सांगून ऐकायचं नाही. आता ब्राउनी यायचंय का? रस्ता बघते, वाट बघते. <laughs> तो अँगलला धराय बघतो, या पलीकडून काच आहे.
शिक्षाच देतो तुम्हाला आज मी. ऐकत नाहीत ना माझं. नका ऐकू नका, बसा आता. किती हुशार आहेत बघितलं का, त्यांना किती वाईट वाटतंय की आम्हाला कोंडून घेतलंय म्हणून. ते राहू शकत नाहीत माझ्याशिवाय, राहूच शकत नाही आमच्याशिवाय ते. इथली तर मी दिसतोय तरी पण किती जीव तळतळ तळतळ तुटतोय. ब्राउनी यायचे का? चल. <laughs> कसं बघतोय. उडी मारून फायदा नाही बाळा. नाही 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 नाही, हवस आहे ना तुम्हाला, हवस आहे ना, घ्या. जा की जा, शिक्षाच देतो आज एका एकाला. तुम्हाला आतच घेत नाही घरामध्ये आज. यायचे का ब्राउनी? ए तू तर नाही, तू मोरक्याला तर येऊनच देत नाही मी. थांबा, काय करतो, ह्या दोघाला आत गेलो आणि मोरक्याला बाहेर ठेवतो एकट्याला. असंच करतो आता.